एकमेकास सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत या ब्रीदवाक्याला अनुसरून मराठी उद्योजकांच्या आर्थिक विकासासाठी कार्यरत असणाऱ्या सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या कोपरखैरणे चॅप्टरचा तिसरा वर्धापन दिन सोहळा आणि मराठी उद्योजक मेळावा कोपरखैरणे येथील अल्ट्रिइस्ट बिझनेस हॉटेलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी उपस्थित सदस्यांनी आपापल्या उद्योगाविषयी थोडक्यात माहिती दिली. तसेच काही उद्योजकांनी आपले प्रोडक्ट्स डिस्काउंटेड किमतीत विक्रीसाठी या ठिकाणी उपलब्ध केले होते.
Saturday club global trust Koparkhairane चॅप्टरने आज हा मराठी उद्योजक मेळावा आयोजित केलेला होता. अ, ह्याचा प्रमुख उद्देश असा होता की मराठी उद्योजक एकत्र येणं, एकमेकाबरोबर सहकार्य करून आपण आपला व्यवसाय कसा वाढवू शकतो, अ, कारण ही संस्था गेल्या चोवीस वर्षापासून काम करते आणि कोपरखैरणे चॅप्टरची आज तिसरा वर्धापन दिन होता. हे सा हा दोन्ही अ, आपण योग साध्य करून आपण पन्नासपेक्षा जास्त उद्योजकांना आयो इथे बोलवलं होतं आणि अ, इथे आल्यानंतर प्रत्येकाने आपापला बिझनेस वन मिनिटमध्ये प्रेझेंट करायचा आहे, जेणेकरून आपला बिझनेस लोकांच्यापर्यंत कसा पोचू इफेक्टिव्हली पोचवू शकतो आणि तो पोचवल्यानंतर त्या अ, त्याच्यातून एकमे आपला बिझनेस नवीन एन्क्वायरी कसा जनरेट करू शकतो, म्हणजे लीड्स कसा जनरेट करू शकतो, हा त्याचा प्रमुख उद्देश होता. अ, हे सर्व मराठी उद्योजक होते, कारण आज तुम्हाला माहिती आहे की मराठी माणसं उद्योग करत नाहीत हा गैरसमज आपल्याला पूर्णपणे मिटवायचा आणि मराठी उद्योजक होऊ शकतो, मराठी माणूस उद्योजक होऊन वाढू शकतो, ह्या हा त्याचा पूर्ण उद्देश होता. संस्थेचे संस्थापक माधवराव भिडे ज्यांनी ही संस्था चालू केली आणि आत्ताचे मॅनेजिंग ट्रस्टी श्री अशोकराव दुगाडे जे बँक ऑफ महाराष्ट्र आणि इंडियन ओव्हरसीजचे माजी अध्य माजी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर होते. बेसिकली या प्र प्रत्येक ठिकाणी इथे आल्यानंतर एक वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं इथे, कारण प्रत्येक उद्योजकाला एक ट्रेनिंग मिळणं गरजेचं आहे आणि जे ट्रेनिंग इथे फ्री ऑफ कॉस्ट दिलं जातं की तुम्ही तुमची लीडरशिप डेव्हलपमेंट कशी करू शकता आणि ती लीडरशिप डेव्हलपमेंट फक्त या सॅटर्डे क्लबसाठी नाही तर आपल्या बिझनेससाठी कशी डेव्हलप करू शकता, जेणेकरून आपापल्या बिझनेसमध्ये डिसिजन घेताना खूप आपण इझिली घेऊ शकलो पाहिजे, हे इथे शिकवलं जातं. तर ते त्याचं गुपित हेच आहे की सॅटर्डे क्लब हेच त्याच्या मागचं गुपित आहे.
मराठी उद्योजक म्हणजे हा प हे जे आपण बोलतो तेच एक नवल आहे, कारण का आतापर्यंत मराठी हा नोकरदार आहे असंच आपल्याला ओळखलं जातं, पण मराठी हा उद्योजक होऊ शकतो, उद्योजक आहेत आणि बरेच मोठमोठे उद्योजक मराठी आहेत आणि आपण सर्वांनी पण ह्या उद्योजकतेमध्ये यावं म्हणून हे सॅटर्डे क्लब आहे. हे दोन हजार साली माननीय माधवराव भिडे साहेबांनी हे चालू केलं होतं. मी साधारणपणे सहा वर्षापूर्वी जॉईन केलं आणि तुम्हाला सांगू इच्छितो की सहा वर्षापूर्वीचा मी आणि आताचा मी याच्यामध्ये फार वेगळाच माझ्यामध्ये बदल झालेला आहे. आणि ह्या टायमाला आत्ताच्या घडीला चार हजार आठशे उद्योजक आपले सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टमध्ये आहेत आणि सांगताना खूप आनंद होतो की नवी मुंबईमध्ये, फक्त नवी मुंबईमध्ये आपल्या तीनशे ऐंशी उद्योजक आहेत जे वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करतात. अगदी लघु उद्योगापासून मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, म्हणजे ज्यांचा टर्नओव्हर अगदी दहा लाखाचा पण आहे, आठ लाखाचा पण आहे आणि ज्यांचा टर्नओव्हर दोन करोडच्या वर पण आहे, असे उद्योजक इकडे येतात. तर आजच्या कार्यक्रमाचा हाच उद्देश होता की नवनवीन मराठी उद्योजक इकडे यावे, जे उद्योजकामध्ये नाही आहे त्यांनी शिकावं की कसं उद्योजक उद्योग बन उद्योजक बनणं पाहिजे आणि त्या हिशोबाने आपण हा कार्यक्रम आज अ, केला होता. आणि अ, सांगताना आनंद होतो की पन्नासपेक्षा जास्त व्हिजिटर्स आज होते आणि त्यातल्या त्यात सहा ते सात जणांनी आत्ताच्या आत्ता सभासद अ, पद स्वीकारलेलं आहे आणि किंबहुना पुढच्या दोन दिवसामध्ये आपण दहापेक्षा जास्त सभासद त्याच्यामध्ये जॉईन करू.
बघा, मगाशी आमच्या सगळ्या वरिष्ठांनी तुम्हाला सांगितलं की सॅटर्डे क्लब ही एक मोठी चळवळ आहे. दोन हजार साली माधवराव भिडे सरांनी महाराष्ट्रीयन माणूस टेंडरमध्ये का नाही आहे, उद्योगात का नाही आहे, हे चळवळ त्यांनी ती महाराष्ट्रावर पसरवली. तेव्हा श्रीकृष्ण सरांनी सांगितलं की तेव्हा चार माणसांपासून जी सुरुवात झाली, आज पाच हजारापर्यंत ती संख्या वाढलेली आहे. जी पहिली जी मराठी माणसाची मानसिकता होती खेकड्याची, ती मानसिकता आता राहिलेली नाही आहे. अशा ह्या चळवळी आमच्या ज्या पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आता चालू आहेत. त्यामुळं आता पी आर मीडिया किंवा अन्य असा हा प्लॅटफॉर्म तर एक कारण आहे, पण माणसात ती मराठी माणसात ती योजना आता चालू झालेली आहे की नाही, आपण उद्योग केला पाहिजे, आपण नोकरदार नाही राहिलं पाहिजे. बिझनेस केल्यामुळे आपण बऱ्याच लोकांना रोजगार देऊ शकतो, बऱ्याच बऱ्याच लोकांना आपण त्याचे फायदे देऊ शकतो. ह्या उद्देशाने आपण हे करतोय. आत्ताच मागाशी आमच्या रिजन हेड सरांनी सांगितलं, श्रीकृष्ण सरांनी सांगितलं की सॅटर्डे क्लबची व्याप्ती ही महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा चाललेली आहे. आणि मला सॅटर्डे क्लबनी ही जबाबदारी दिली आहे रिजन हेड रिजन हेड सरांनी की तुम्ही ह्या नवी मुंबईचे पी आर मीडिया, तर माझं हे जे कर्तव्य आहे ते प्रत्येक उद्योजकांपर्यंत हा मेसेज जाणं, प्रत्येक उद मराठी माणसाला, मराठी युवकाला ह्या उद्योगात आणणं आणि त्याला एक मोठा काहीतरी प्लॅटफॉर्म करून देणं, हा आमचा उद्देश आहे. असाच आम्ही गेल्या वेळी मी सेक्रेटरी ह्या चॅप्टरचा असताना आम्ही व्हिजिटर डे घेतला होता, तेव्हासुद्धा अशीच संख्या झाली होती. हा ही चळवळ आणि ही योजना ही आम्ही कंटिन्यू सातत्याने ठेवतोय आणि आमच्या ह्या उद्देशातून आत्ताच आपण सहा व्हिजिटर घे हे केले, अजूनही उद्याच्या दरम्यान आणखीन काही व्हिजिटर्स आम्हाला मेंबर्स म्हणून इथं प्राप्त होणार आहेत. आणि ही चळवळ महाराष्ट्रात नव्हे तर अन्य आणखीन ठिकाणी चालणार आहे आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. भिडे सरांनी आम्ही भिडे सरांना आम्ही जो शब्द दिलेला आहे त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आणि माझा बिझनेस आहे, मी एक ब्युटिशियन आहे, हेअर थेरपिस्ट आहे आणि मी कॉस्मेटॉलॉजी एक डिग्री घेतलेली आहे ज्याचं नाव आहे सिडॅस्को. आणि हा ह्या जे मेंबरशिप मी आता जी घेतलेली आहे ते इतकी सुंदर मेंबर जे माझ्या मनातलंच जसं काही इथे अस्तित्वात उतरतं आहे. कारण मी जो ब्युटी म्हणजे जो अकॅडमी आणि माझं पार्लर जे ओपन केलेलं आहे ते ह्याच चळवळीसाठी मी ओपन केलं होतं की मराठी बायकांना थोडा उद्योग मिळावा आणि मराठी बायका थोड्या ह्या क्षेत्रात पुढे यावं. जेव्हा मला प्रतीक सरांनी ह्या ह्याच्याबद्दल सांगितलं, मला इतकं आवडलं आणि आज जे मीटिंग मी ह्यांनी बघितली आणि सगळं इथे ऐकलं ते इतकं मला उत्स्फूर्त झाले की मला ताबडतोब असं वाटलं की माझ्या जे मनामध्ये आहे ते स्वप्न माझं आता पूर्ण होते आणि मला ते ह्याच्या थ्रू अजून पुढे करायचं आहे की ह्यांच्या थ्रू मला मराठी महिलांना अजून जागृत करायचं आहे आणि सगळ्यांनी मराठी महिलांनी ह्याच्यामध्ये क्षेत्रात उतरून म्हणजे बिझनेसमध्ये आपलं नाव कमवावं हीच इच्छा आहे.
माझा केक शॉप आहे वाशी आणि कोपरखैरणे येथे, हेवन नाईन या नावाने आहे.
तर बिझनेस केक शॉप असल्याने सॅटर्डे क्लबविषयी रामदादाकडून ऐकलं होतं आणि आल्यानंतर खूप छान वाटलं आणि जे बिझनेसची एक्सचेंज जे होतं, घेव देवाणघेवाण, ती खूप आवडली आणि ते मला खूप असं म्हणजे छान वाटलं आणि भविष्यामध्ये त्याच्यामध्ये खूप डेव्हलपमेंट होईल, प्रगती होईल असं वाटलं. त्यामुळे मी ताबडतोब लगेच मी मेंबरशिप जॉईन केली.
मंजिरी क्रिएशन या नावाने माझा बिझनेस आहे. लाकडी खेळण्यांचा गेल्या एक चार ते पाच वर्षापासून मी बिझनेस करते. माझ्याकडे जवळजवळ भारतात ज्या ज्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या प्रकारची लाकडी खेळणी बनतात. जसं महाराष्ट्रात गेलं तर सावंतवाडीमध्ये बनतात, जर साऊथ साईडला गेलं तर केरळमध्ये आहेत, बँगलोरमध्ये आहेत. तर असे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या त्यांच्या प्रांताचा टच असलेली खेळणी जी असतात, तर अशा प्रकारचा सर्च करून मी इथे खेळणी ठेवलेली आहेत. तर बरीचशी तुम्ही बघू शकता. आता इथे मावळा म्हणून पण एक प्रकार आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती लहान मुलांना आजकालच्या जर शिवाजी महाराज कळावेत असं वाटत असेल तर त्यांच्यासाठी हे मावळा बोर्ड गेम वगैरे जे असे गेम्स आहेत हे अत्यंत उपयुक्त आहेत. आणि सॅटर्डे क्लबमध्ये मी गेले दोन वर्षापासून आहे. सॅटर्डे क्लबमध्ये येण्यापूर्वी माझं पुण्याला रावेत इथे शॉप होतं. त्याच्यानंतर जेव्हा मी इथे सॅटर्डे क्लबमध्ये आली आणि इथला सगळ्यांचा सपोर्ट बघितला, त्याच्यानंतर मी सेकंड ब्रँच ही खारघरला ओपन केली.
वेळणे माझ्या कंपनीचं नाव आहे इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी अँड सोल्युशन. माझा कॉम्प्युटर, लॅपटॉप, पेरिफेरल, ॲक्सेसरी, स्पीकरचा डिस्ट्रीब्युशनचा व्यवसाय आहे. आता ह्या व्यवसायामध्ये मी आता आठ आठ वर्ष झाले आहेत, नवव्या वर्षात पदार्पण केलं आहे आणि सॅटर्डे क्लबमध्ये पण मला आठ वर्ष झालेले आहेत. तर मी जेव्हा नोकरी सोडून बिझनेस, आता मी वयाच्या फोर्टी फोर वर्षी मी बिझनेस सोडून, नोकरी सोडून बिझनेस चालू केला आहे. त्यावेळेस बॉम्बेमध्ये जेव्हा मी बिझनेस चालू केला, मी कोणालाच ओळखत नव्हतो इथे बॉम्बेमध्ये. तर आणि डिस्ट्रीब्युशन व्यवसायामध्ये यायचं, तिथं रिलेशन लागते दुकानदाराला. आपण जे सप्लाय करतो, कॉम्प्युटर डीलर, इलेक्ट्रॉनिक शॉप्स यांना सप्लाय करतो. मी कोणालाच ओळखत नव्हतो तेव्हा. जस्ट असे भेटता भेटता आमचे एक भिले साहेब आहे, जसं तुम्ही व्हिजिटर आले म्हणून आले मेंबर, तसं मी व्हिजिट एका मीटिंगला व्हिजिटरला आलो. तर त्या मीटिंगमध्येच मी पहिल्याच मीटिंगमध्ये मी त्यांना ते म्हणतो, मी जे बिझनेस तुम्हाला कसा मिळतो? तर मी म्हणा, मी मार्केट मी कोर मार्केटिंग पर्सन आहे. मार्केटमध्ये जाऊन डीलरला कॉन्टॅक्ट करून आम्ही ते ऑर्डर आणतो, तुम्हाला तुमचा बिझनेस वाढायला आम्ही हेल्प करू शकतो. बोला, म्हणजे कसं काय? तर आमचा क्लब आहे सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट आपले आहे, संस्था आहे, त्याच्यामध्ये आपले चाळीस मेंबर्स आहेत. आणि आपण तुम्ही जे आता एका सेल्स पर्सनला पंचवीस हजार रुपये सॅलरी देत देता म्हणलं तुम्ही, तर तर तीस हजारामध्ये तुम्ही चाळीस सेल्स पर्सन तुमच्यासाठी तयार होतात. तर मग म्हटलं हे चांगलं आहे, म्हणजे चाळीस सेल्स पर्सन पण भेटणार आणि मित्र पण मिळणार. तर असे आमचे मग खूप चांगली बॉन्डिंग झाली आणि प्रत्येक मीटिंगमध्ये असं वन मिनिट प्रेझेंटेशन देतो आम्ही. असं नवीन प्रत्येक मीटिंगमध्ये लावतो मी असे प्रॉडक्ट, असं आताच लावले असं नाही, असं लावतो. ते प्रत्येकाने मग हे सगळे मग आमचे चॅप्टर, क्रॉस चॅप्टर, मग तेच लोक मार्केटिंग करायला लागले त्याच्यामध्ये. त्यामुळे आपल्याला बिझनेसमध्ये चांगला फायदा झाला याच्यामध्ये. आणि डीलरमध्ये माझा होतं समजा, ते आपण नेटवर्क मी तयार केलं, ते झिरोपासून ते नेटवर्क चालू केलं. आणि हे एक नवीन सॅटर्डे क्लबचं एक रिटेल नेटवर्क आणि कॉर्पोरेट नेटवर्क मला ॲडिशनल त्यामुळे साठी हा मला सॅटर्डे क्लब फायदा झाला. आणि याच्यामध्ये दरवर्षी मला जो आहे सॅटर्डे क्लब, आता इंडिव्हिज्युअल बिझनेस आणि सॅटर्डे क्लबचा बिझनेस, तर सॅटर्डे क्लबमध्ये दरवर्षी आपण डबल टिबल असा बिझनेस आपण करतो याच्यामध्ये दरवर्षीपेक्षा.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, कोपरखैरणे, नवी मुंबई.